तुम्ही पण माझ्यासारखेच आहेत का ज्यांना पनीर तर प्रचंड आवडतं पण पालक पनीर मात्र बिलकुल आवडत नाही? तर आज आपण बघणार आहोत एकदम जबरदस्त पालक पनीर रेसिपी, ज्यांना आवडत नाही त्यांनाही आवडेल आणि पनीर भाजीमध्ये एकदम सॉफ्ट ठेवण्याची एकदम जादुई पद्धत, ज्यामुळे कितीही वेळानंतर तुम्ही भाजी बनवली तरी तुमचं पनीर एकदम सॉफ्ट राहील. सगळ्यात पहिल्यांदा एका पातेल्यात मी पाणी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये घालायचे आठ ते दहा काजू आणि एक पालकाची जुडी स्वच्छ धुवून आणि निसून मी घेतलेली आहे. पालकाचा रंग बदलला की गॅस बंद करायचा आणि ही पालक पाण्यातून काढून बर्फाच्या पाण्यात टाकायची. यामुळे काय होतं, कलर एकदम अप्रतिम भाजीला येतो आणि बघूनच भाजी अशी खावीशी वाटते, नाही तसा लालसर किंवा पिवळट पालकाचा कलर बनतो. त्यानंतर पाण्याचे हे काजूसुद्धा काढून घ्यायचे. यामुळे काय होतं, पाणी पाण्यात काजू उकळल्यामुळे काजू भिजवायची गरज पडत नाही. त्यानंतर कढईमध्ये मी घातलेलं आहे तेल आणि पाव किलो जे पनीर आहे ते आपल्याला हव्या त्या आकारामध्ये हव्या त्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं. दोन मिनिट तेलामध्ये हे पीसेस भाजून घ्यायचे. त्यानंतर हे असेच ठेवायचे नाहीत. एका पातेल्यात पाणी फक्त कोमट करायचं, जास्त गरम करायचं नाही. थोडंसं मीठ टाकून हे तेलातले पनीरचे तुकडे या पाण्यात टाकून ठेवायचे. अप्रतिम ट्रिक आहे, यामुळे तुम्ही एका तासाने जरी भाजी केली किंवा भाजीमध्ये हे पनीर घातल्यानंतर बिलकुल कडक होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत राहतं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात हा आपण उकळवलेला पालक, हिरवी मिरची, एक इंच आल्याचा तुकडा, उकळलेले काजू, पाच पनीरचे तुकडे आणि चवीनुसार मीठ घालून थोडंसं पाणी घालून एकदम बारीक प्युरी बनवून घ्यायची. तुम्ही ग्रेव्हीमध्ये किंवा पालक मिक्सरमध्ये फिरवताना पनीर घालून बघा, भाजीची चव एकदम अप्रतिम लागते. त्यानंतर एका पॅनमध्ये जिरं मोहरी घालायचं, ते तडतडलं की एक तमालपत्र मी घातलेलं आहे आणि सोबतच दालचिनीचा तुकडा, एक इंच आलं बारीक चिरून घातलेलं आहे. हे थोडंसं तेलामध्ये फ्राय झालं की यामध्ये आपण जी बनवून घेतलेली ग्रेव्ही आहे ती घालायची. तुम्ही रंग बघू शकता पनीरचा एकदम छान आलाय, बिलकुल कुठेही रंग बदललेला नाही. त्यानंतर मी थोडंसं मिक्सरच्या भांड्याची ग्रेव्हीसुद्धा इथे टाकलेली आहे. हळद घालायची, लाल तिखट आणि एक चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. आपण हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे लाल तिखट थोडंसं प्रमाणात घाला. मिक्स करायचं आणि पाच मिनटं झाकून ठेवून मस्त ह्या ग्रेव्हीला उकळी काढून घ्यायची आणि ग्रेव्हीही शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपण कुठेही या भाजीमध्ये कांदा किंवा लसणाचा वापर करत नाही आहोत, त्यामुळे तुम्ही जर कांदा लसण खात नसाल तर ही परफेक्ट भाजी आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त आपली ग्रेव्ही बनवून रेडी आहे. आता तुम्हाला हवी तशी पातळ घट्ट तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर पनीरचे तुकडे पाण्यामधले काढून या भाजीमध्ये घालायचे. बिलकुल पाणी त्याचं निथळून काढायची गरज नाही, पाण्यातले उचलून जशाल तसे यामध्ये घाला. मी एका रेस्टॉरंटमध्ये या भाजीमध्ये साधे आपले मनुके खाल्ले होते पालक पनीरमध्ये, ते मला प्रचंड आवडले होते, त्यामुळे मी या भाजीमध्ये घातले आहेत.
कच्चे मनुके डायरेक्ट टाकलेले आहेत, त्याला भिजवलेलं वगैरे नाही. तुम्ही या प्रकारे भाजीत मनुके टाकून बघा, तुम्हाला खूप आवडतील. एकदा या प्रकारे पालक पनीर ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. न खाणाऱ्यांना सुद्धा आवडेल. पराठ्यापेक्षा चपातीपेक्षा भातासोबत सर्व करा. रेसिपी आवडल्यावर कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Monika's corner Marathi.